आज मी <clears throat> तुम्हाला सांगणार आहे भगवान परशुराम कथा. भगवान परशुराम आणि जमदग्नी ऋषी त्यांचे वडील, जमदग्नी ऋषी त्यांचे वडील होते आणि रेणुका त्यांची आई होती. आता रेणुका त्यांची आई ती क्षत्रिय कुळात जन्माला आली होती. क्षत्रिय कुळात जन्माला आली होती. त्यांनी ऋषी संग लग्न केलं आणि त्यांची एक बहीण होती, त्यांनी राजालाच दिली ती. ते ह्यांनी काय केलं, ह्या दोघीजणी बहिणी बहिणी ज्या होत्या ते बहिणी बहिणीच्या पुत्रप्राप्तीसाठी लग्न झाल्याच्या नंतर त्यांनी एका ऋषीकडे गेले. ऋषीकडे गेल्याच्या नंतर ते म्हणले, आम्हाला खूप पुत्रप्राप्तीसाठी कुलवान धनवान भाग्यवान पुत्र जन्माला यावा असं काहीतरी प्रसाद द्या. तर ते ऋषी म्हणले, प्रसाद देतो मी, काय अडचण नाही. त्यांना प्रसाद दिला त्यांनी. त्या दोघीजणीला प्रसाद दिला तर ते दोघीजणींनी संगच खायचा असं सांगितलं होतं. दोघीजणींनी संगच खायचा म्हणून सांगितलं आणि ते की प्रसाद दिला आणि गेले. आता ह्या घरी जाताना एका प्लेटमध्ये असा प्रसाद आणला होता, दोन प्लेट भरून. दोन प्लेट भरून आणला आणि ते त्यांच्यापाशी दिला. ऋषी गेले निघून, हे गेल्या घरी. घरी गेल्याच्या नंतर ह्यांना प्रसाद कोणता कोणाला काही मिळाला का ना. आता हे ब्राह्मणासोबत रेणुकाने लग्न केलं तर ऋषीसोबत, त्यामुळं ते त्यांना हेच ब्राह्मणच पुत्र प्राप्ती पाहिजे होती, ब्राह्मण पुत्र जन्माला यावं म्हणून. आणि ती जे राज घराण्यात जी दिलेली होती तिला, तिची बहिणीला, तिला राज्य सांभाळणारा चांगला कुलवान धनवान पोरगं पाहिजे होतं. पण ते काय झालं, ह्यांना मिळच लागाना की प्रसाद ह्यो नेमका ब्राह्मणाचा कोणता आहे आणि क्षत्रियाचा कोणता आहे, आणि क्षत्रिय पुत्राचा प्रसाद कोणता आहे आणि ब्राह्मण पुत्राचा प्रसाद कोणता आहे, हे दोघीला मेळ लागना. ते एकमेकीने ते जसा भेटला तसाच खाल्ला, पण ते उलटा झालं. उलटं कसं झालं की जे ब्राह्मण पुत्र जन्माला यावा म्हणून तो प्रसाद क्षत्रियाच्या आईने खाल्ला, म्हणजे राजघराण्यात दिलेल्या. या दोघी घरी गेल्या प्रसाद घेऊन. प्रसाद घेऊन घरी गेल्याच्या नंतर दोघींनी बी आपापला संसार सांभाळायला सुरुवात केली. कालांतराने त्यांना मुलं झाले. त्या प्रसादाच्या फलस्वरूपात त्यांना मुलं झाले दोघीला बी एक एक.
आता दोघीला मुलं झाल्याच्यानंतर त्यांनी जे राजाची जी होती राणी, त्यांनी नाव ठेवलं विश्वामित्र त्यांच्या पुत्राचं. आणि हे जमदग्नी ऋषी आणि रेणुका माता ह्यांनी नाव ठेवलं परशुराम. आता परशुराम हे ब्राह्मण प्रसाद आहे, ब्राह्मण प्रसाद म्हणून घेतलेलं हे पण त्यांनी क्षत्रियाचा प्रसाद खाल्ला. हे परशुराम जन्माला आले, भगवान परशुराम. आणि ज्यांनी ब्राह्मण मुलगा क्षत्रिय मुलगा पाहिजे, क्षत्रिय पुत्र प्राप्ती व्हावा म्हणून त्यांनी प्रसाद खाल्ला, पण ते ब्राह्मण झाले. म्हणजे ब्राह्मणाचे जे गुण आहेत ते ब्राह्मणाचे गुण त्याच्यात उतरले. कोणात? विश्वामित्रात. म्हणजे त्यांनी काय ते शस्त्र हातात घेतले नाही, त्यांनी ते वेदपाठ हे ते, आणि ते राजाचा मुलगा होता विश्वामित्र. आणि नंतर इकडून हे परशुराम जमदग्नी ऋषी सांगत परशुरामाला की बाबा तू काय हे असलं काय करू नको, कुऱ्हाड आणि तेन घेऊन पळायचे परशुराम पहिल्यापासून. आणि कुऱ्हाड घेऊन पळायचे आणि ते आणायचे साळून बांबू वगैरे ते, मग ते बाण तयार करायचे, धनुष्यबाण तयार करून पुन्हा ते शिकार कुठं आपलं नियमधाराचा हाणायचा, नियमधाराचा मारायचा, असं करून त्यांनी जे त्यांचे ते क्षत्रियाचे गुण त्यांच्यात उतरले भगवान परशुरामामध्ये. तर हे जमदग्नी ऋषी खावळायचे की बाबा असं नको वागू, आपलं वेदपाठ करायचं आपलं कार्य, ते कार्य दुसरं क्षत्रियाचे कार्य तू का कशाला करायला लागला, क्षत्रियाचे कार्य तू करू नको, कारण वेदपाठ करायचं आपलं कार्य, आपण वेदपाठच करावा असं त्याला समजून सांगत, पण ते काय ऐकत नसे. 18-20 वर्षाचा झाला परशुराम. 18-20 वर्षाचे झाल्याच्या नंतर ते धनुष्यन बाणन ते सगळं बनवून आपल्या शिकारीला जायचे कुठं काही. मग आता ते धिंगाणा मस्ती, आता ते तिथून पुढं त्यांनी ते मग घरी आल्याच्या नंतर जमदग्नी ऋषी त्यांना खवळायचे. जमदग्नी ऋषी खवळल्याच्या नंतर रेणुका माता काय करायच्या, त्यांना ते सांगायच्या की बुवा लहान आहे जाऊ द्या, लहान आहे जाऊ द्या, असं करून ते बरेच दिवस झाले. ते नंतर जास्तच हद्दीच्या बाहेर गेलं, वडील खवळा लागले, परशुरामाला आला राग. एक दिवस असंच जास्त झालं, सहन व्हायना परशुरामाला, रागीट स्वभाव, ते राग लय राग होता परशुराम, भगवान परशुरामाला. ते राग आला, एक दिवस गेले निघून, निघून गेल्याच्या नंतर गेले डायरेक्ट महादेवाच्या मंदिरात, तिकडे हिमालयात. महादेवाच्या मंदिरात गेले, बसले, साधना केली, तपश्चर्या केली खूप. आणि भगवान शिव म्हणजे महादेव प्रसन्न झाले. महादेव प्रसन्न झाल्याच्यानंतर ते म्हणले काय पाहिजे सांग. काय नाही म्हणले, मला धनुर्विद्या शिकायची, मला गुरु करा. कारण आता हे विधिलिखितच होतं ना, हे विष्णूचा अवतार, महादेवाची परशुरामाची भेट होणं हे साहजिकच आहे. प्रत्येक जन्मात महादेवाची आणि परशुराम, महादेवाची आणि महाविष्णूची ती भेट झालेलीच आहे, कोणता अवतार होत्या. तसं आता हे ह्यांची दोघीची भेट झाली. ते म्हणले तुम्ही माझ्यावाले, भगवान परशुराम म्हणले माझ्यावाले गुरु व्हा, माझ्यावाले गुरु व्हा म्हणल्याच्या नंतर <clears throat> ते म्हणले हो काही अडचण नाही, गुरु मी व्हायला तयार आहे. तर गेले कैलासात, कैलासात गेले, तपश्चर्या केली. तपश्चर्या करून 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 पुन्हा त्यांना ते धनुर्विद्या शिकवली. धनुर्विद्या शिकल्यावर ते महादेवाने त्यांना पिनाक नावाचा धनुष्य दिला. पिनाक नावाचा धनुष्य दिला. ते म्हणले ह्या धनुष्य जोपर्यंत हा तुझ्या हातात आहे तोपर्यंत तुला सगळ्या जगावर राज करणार म्हणला तू, असं महादेवाने सांगितलं. महादेवाने सांगितल्यानंतर भगवान परशुराम जे होते, परशुराम नंतर त्यांना ते एका राक्षसासंग युद्ध झालं महादेवाचं. त्या टायमाला महादेवाचा घाम गळाला, असं घाम आला गळाला खाली. ते ब्रह्मदेवाने कमंडलूमध्ये घेतला. कमंडलूमध्ये घेतल्याच्या नंतर ब्रह्मदेवाने त्याला ते ते गरम होतं ते घाम, गरम म्हणजे ते नुसतं ज्वालामुखीच इतका ते घाम बेकार होता ते महादेवाचा. मग ते त्यांनी ते घेतला, त्यांनी घेतला तर ते ते कमंडलू जे होतं ते कमंडलू ब्रह्मदेवाने देवशिल्पी विश्वकर्माकडे दिलं. विश्वकर्माकडे दिल्याच्या नंतर ते कमंडलूतलं जे घाम होता महादेवाचा, ते घामाचं शस्त्र तयार करा म्हणले ते असं, म्हणजे शस्त्र तयार करा. तर ते शस्त्र तयार करायला दिलं, ते कमंडलू दिलं ब्रह्मदेवाने दिलं विश्वकर्माकडे. विश्वकर्माने त्याचं ते शस्त्र बनवलं, ते होती कुऱ्हाड. ती कुऱ्हाड फक्त परशुरामच उचलू शकत होते त्यांना. अख्खे राक्षस आले, बेजार झाले, ते कुऱ्हाड काय पुन्हा उचलली नाही कोणालाच. ते कुऱ्हाड फक्त परशुरामच उचलू शकत होते. परशुरामाच्या योगायोगाने ते पुढं गेल्याच्या नंतर त्यांचं ते त्यांना ती भेटली बी, महादेवाने दिली. आणि <clears throat> ते धनुष्य होता पिनाक नावाचा, ते धनुष्य आणि कुऱ्हाड हे महादेवाने दिले त्यांना. आता तिथून पुढं त्यांचा ते प्रवास चालू झाला. पूर्ण क्षत्रिय झाले. क्षत्रिय म्हणजे पूर्ण क्षत्रिय. आता ब्राह्मण कुळात जन्माला आलेला मुलगा, क्षत्रिय झाला. आता क्षत्रिय म्हणजे ते सगळं धनुर्विद्या आणि हे आणि ते म्हणजे विष्णूचा अवतार असल्यामुळं ते काय कमी नाही तिथं कायचीच. आणि मग नंतर इकडं विश्वामित्र वेदपाठच करू लागले. ते राजाच्या घरात जन्माला आले विश्वामित्र, ते वेदपाठ करू लागले. आणि इकडं बामणाच्या घरात जन्माला आले परशुराम, ते क्षत्रिय झाले. असं ते उलटं झालं, ते प्रसाद उलटा खाल्ला होता रे आणि आईने ह्यांच्या. तर ते नंतर मग नंतर ते परशुराम जे निघले गावाकडं यायला इकडून कैलासाहून यायला निघल्याच्या नंतर कैलासाहून येता येता समजा ते हे झालं, ते कैलासाहून निघाले तिकडून. पण इकडं काय झालं, जमदग्नी ऋषी रेणुका माता त्यांचे ते चार पोरं ते बसले कुठं पूजा करायसाठी, सकाळी सकाळी पूजा करायसाठी बसले. रेणुका माता म्हणल्या मी तुम्हाला पूजाला पाणी घेऊन येते. पाणी घेऊन आल्या, पाणी घेऊन यायला आल्या. ते गंधर्व तिकडं रासक्रीडा खेळत होते. गंधर्व स्वर्गातून येऊन तिथं रासक्रीडा खेळत होते नदीच्या काठावर. तर त्यांनी काय केलं नंतर गंधर्वाला म्हणजे गंधर्वाला त्या मोहित झाल्या रेणुका माता. गंधर्व जे होते रासक्रीडा खेळत होते त्यांना त्या मोहित झाल्या. आणि मोहित झाल्याच्या नंतर म्हणजे मनाने मोहित झाल्या की मीच समजा तिथं रासक्रीडामध्ये त्यांच्या संग खेळते गंधर्वासोबत रासक्रीडा. तर ते जमदग्नी ऋषीच्या लक्षात आलं, कारण जमदग्नी ऋषी लय पॉवरफुल होती. जमदग्नी ऋषीच्या लक्षात आलं. जमदग्नी ऋषीच्या लक्षात आल्याच्या नंतर त्यांनी काय केलं, म्हणले तुम्ही काय करा, तुम्ही आता मला नग माझ्यासोबत पती पत्नीचा संबंध घरी गेल्यावर पाणी घेऊन पती पत्नीचा संबंध म्हणले ठेवायचाच नाही म्हणला मला. ते म्हणले जमदग्नी ऋषी. तर का म्हणले काय झालं, तो दुसऱ्या माणसासोबत रासक्रीडा खेळीस. ते म्हणले नाही, रासक्रीडा खेळीच नाही, तुझं मन का व्हायना तिकडे गेलं ना, मग मनाने पापीस तू, मनाने व्हायना पाप केलंस. मग मनाने व्हायना पाप केल्यामुळं जमदग्नी ऋषी म्हणले तुला मी स्वीकारू शकत नाही म्हणले, आता तू तुपली सुधर. तर मग असं करून करून भांडणं त्यांचे झाले, खवळाखवळी झाली. जमदग्नी ऋषी गेले जंगलात जाऊन बसले बरेच लांब जरा कुट्यापासून. इकडे चार पोरं रेणुका माता रडत होत्या. तिकडून ते जमदग्नी ऋषी डोक्याला हात लावून बसले होते आणि तिकडून परशुराम येत होते. ह्या चौघा पोराला जमदग्नी ऋषीने आधी विचारलं होतं, तुमच्या माईला तुम्ही मारून टाका. या चौघा पोराला. ते चारही पोरं म्हणले मी नाही मारीत. आईला कोणी मारताय का? आईला कसं काय मारावं, तिने जन्म दिला, तिला समजा मारायचं कसं. म्हणून जमदग्नी ऋषी तिकडं जंगलात जाऊन बसलेले होते ना. नंतर ह्यांचं बोलणं झाल्यावर ते तिकडे गेले. परशुराम तिकडून येत होते, तिकडंच गाठ पडली. बाबा बाबा बाबा, लय दिवस झाले गाठ नाही, भेट नाही, असं ते कुठं गेला होता काय ते वडील विचारत होते. त्यांची <clears throat> भेट झाली ना, आले म्हणले घरी जाऊन. मग ते परशुराम म्हणले चला ना घरी. म्हणजे घरी नाही येत मी. म्हणले का? तुझ्या आईने जे काम केलं ते मला पास नाही, त्याच्यामुळं मी घरी येऊ शकत नाही आता. म्हणलं काय केलं ते, काय केलं काय नाही, पण तुला तिला मला एक वचन दे म्हणले आधीवर, मला आधी वचन दे की तू माझ्यावर काम करणार आहे. आणि त्याने लगेच पायावरच डोकं ठेवलं आणि म्हणले तुमचं तुम्ही जे मानता ते मी करीन, वचन देतो परशुरामाने. तर जमदग्नी ऋषी म्हणले तुला तुझ्या आईला मारायचे जीवच. ते म्हणले काहीच अडचण नाही, काहीच अडचण नाही म्हणल्याच्या नंतर मग आता ते त्यांना बी धक्का बसला ना, आईला मारायचं म्हणल्या, पण आता वचन दिलं म्हणल्या ते म्हणले काहीच अडचण नाही. म्हणजे छाताडावर दगड ठेवून ते म्हणले काहीच अडचण नाही. गेले ताड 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 गेले तिथं घरी. रेणुका माता होत्या जवळ, अशा 2 फुटाच्या अंतरावर कुऱ्हाडीने मुंडकंच उडीलं रेणुका माताचं. परशुराम मुंडकं उडीलं, रडायला लागले परशुराम, रडत रडत आरडा लागली मोठ्याने, बाबा काय करून घेतलं तुम्ही माझ्या हाताने हे, असं तसं बोलायला लागले. तर जमदग्नी ऋषी, मी जमदग्नी ऋषी म्हणले परशुराम मला मी प्रसन्न नाही म्हणले तुझ्यावर, आज माग तुला काय पाहिजे, माग तुला काय पाहिजे, तुला काय पाहिजे माग म्हणल्याच्या नंतर परशुरामाने सांगितलं माझ्या आईला जिवंत करून द्या आधीवर, माझ्या आईला आधीवर जिवंत करा, तिने पाप नाही केलं काय नाही केलं, तुम्ही काय संबंध, आता विष्णूचा अवतार. आणि जमदग्नी ऋषीत बी तेवढी पावर होती. आता एखादा बाप जर म्हणला ना आईला मार, आणि आईला मारलं पोराने, त्याने सांगितलं ना की आता पप्पा आता तुम्ही आईला जिवंत करा, हा एवढं सोपं नाही बाबा ते. ते जमदग्नी ऋषी होते, त्यांनी ते संजीवनी मंत्र मारून ते रेणुका माता जिवंत केल्या. जिवंत केल्यानं पुन्हा मग त्यांचा ते संसार चांगला चालू झाला मस्त. परशुराम आल्याची गाठ आणि ते म्हणले बाबा आईला म्या मारलंय, आईला म्या मारलं हे ध्यानात सुद्धा नाही राहिला पाहिजे, इतकं ते मंत्र मारून त्यांनी ते इतकं पॉवरफुल बनलं होतं. म्या मारलंय आईला हे ध्यानात सुद्धा नाही राहिला पाहिजे. लगेच ते रेणुका माता उठल्या, मग झोपेतून उठल्या, तशा उठल्या की लगेच तिथून पुढं ते त्यांचं ते झालं बोलणं. परशुराम कधी आला, किती दिवस झाले गेलता, कुठं गेलता, काय झालं. मग आता हे पुढं मग जेवणं खावणं त्यांचं ते संसार. रेणुका माता, जमदग्नी ऋषी ह्यांचे ते चार भाऊ परशुरामाचे आणि परशुराम ह्यांचे ते चालू झालं. पुढं पुढं सहस्त्रबाहू नावाचा राक्षस, सहस्त्रबाहू नावाचा राक्षस त्यांना त्रास देत होता आधीवर बी आणि नंतर बी. आता हे उद्याच्याला सहस्त्रबाहूचा त्रास तुम्हाला सांगणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.